श्री swamisamarth सर्वांना. सध्या पितृपक्षाचा पंधरवाडा सुरू आहे आणि पितृपक्षाचा शेवट हा सर्वपित्री अमावस्येने होतो. यंदा दोन हजार पंचवीसमध्ये सर्वपित्री अमावस्या ही एकवीस सप्टेंबर दोन हजार पंचवीस रोजी रविवारी आली आहे. या दिवशी आपल्याला राहिलेल्या पितरांचे श्राद्ध तर्पण विधी आपल्याला करायचे आहेत. तर या सर्व पितृ अमावस्येचा प्रारंभ हा शनिवार दिनांक वीस सप्टेंबर दोन हजार पंचवीस रोजी उत्तर रात्री बारा वाजून सव्वीस मिनिटांनी होत आहे आणि एकवीस सप्टेंबर दोन हजार पंचवीस रोजी उत्तर रात्री एक वाजून तेवीस मिनिटांनी समाप्त होत आहे. सर्व पित्री अमावस्या या दिवशी पितरांचे तर्पण, श्राद्ध तिथी आणि पिंडदान करण्याच्या विधीला अधिक महत्त्व देण्यात आले आहे. सर्व अमावस्येमध्ये सर्व पित्री अमावस्या अतिशय महत्त्वाची मानली जाते. या दिवशी केलेले कोणतेही उपाय अतिशय प्रभावी ठरत असतात. त्या उपायांचा आपल्याला निश्चितच फळ प्राप्त होत असते. या काळात पितरांचे स्मरण करून त्यांना नैवेद्य अर्पण केला जातो आणि पितरांचा आशीर्वाद मिळाल्याने आपल्या जीवनातील अनेक संकट दूर होतात. अनेकदा आपण पैसे कमावून देखील आपल्याकडे ते टिकत नाही. आलेला पैसा हा आपल्या हातातून, घरातून कोणत्या आणि कोणत्या कारणातून निघून जातो. घरात लक्ष्मी अखंड वास करत नाही. त्याचप्रमाणे पैसा कितीही कमवा तो पुरत देखील नाही. जर तुम्हाला सतत आर्थिक समस्या येत असेल तर या सर्व पित्री अमावस्येला काही उपाय जर केले तर नक्कीच आर्थिक समस्या ह्या दूर होतील आणि पितृदोष हा देखील नष्ट होईल. सर्व पित्री अमावस्येच्या दिवशी सकाळीच आपल्याला अशा ठिकाणी एक दिवा लावायचा आहे. हा दिवा लावल्याने आयुष्याचं सोनं झाल्याशिवाय राहणार नाही. इतका प्रभावी असा हा उपाय आहे. यामुळे कुटुंबाची भरभरून प्रगती होईल. शंभर पिढ्यांचा पितृदोष हा नष्ट होऊन लक्ष्मी आपल्यावरती प्रसन्न होईल. इतका प्रभावी असा हा उपाय आपण आजच्या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. आपण जे उपाय पाहणार आहोत त्यातील काही उपाय हे आपल्याला सकाळी करायचे आहेत आणि काही उपाय हे संध्याकाळी करायचे आहेत. जर आपल्या घरामध्ये सुख, शांती, समृद्धी ही नांदत नसेल, सतत घरामध्ये वादविवाद, कलह यासारख्या गोष्टी घडत असेल, तसेच घरामध्ये भरपूर पैसा येतो परंतु आलेला पैसा हा घरामध्ये टिकत नाही किंवा कधीकधी कुटुंबातले सदस्य फक्त मेहनत करतात, कष्ट करतात आणि कष्ट करून देखील पाहिजे तसा मोबदला आपल्याला मिळत नाही. आपल्या कष्टाला आणि मेहनतीला योग्य मोबदला मिळत नाही. यामुळे घरात सतत आर्थिक अडचणी येत असतात, पैशांच्या अडचणी येत असतात. यामुळे घरामध्ये कर्ज जे आहे ते वाढत जात असतं आणि म्हणून आपल्याला लक्ष्मीला प्रसन्न करून घेण्यासाठी तसेच पितरांचा आशीर्वाद हा प्राप्त करून घेण्यासाठी हा उपाय आपण करणार आहोत. कारण अमावस्येच्या दिवशी पितरांसाठी केलेले उपाय हे शंभर टक्के कारागीर ठरत असतात आणि म्हणूनच आपल्याला आपल्या अडचणी दूर करण्यासाठी, पितरांचा आशीर्वाद प्राप्त करून घेण्यासाठी या दिवशी हा अत्यंत प्रभावी असा उपाय करायचा आहे. हा उपाय तुम्हाला सकाळीच करायचा आहे. सकाळी बारा वाजता, बारा वाजण्याच्या अगोदर तुम्ही कधीही हा उपाय करू शकतात. जर तुम्ही सकाळी देवघरातली पूजा केली, त्यानंतर लगेच हा उपाय केला तर अतिशय प्रभावी राहील. या उपायासाठी एक मातीचा दिवा घ्यायचा आहे. जर तुम्हाला कणकेचा दिवा तयार करणं शक्य असेल तर तुम्ही कणकेचाच दिवा घ्या, कारण कणकेचा दिवा हा सर्व दिव्यांमध्ये अतिशय श्रेष्ठ मानला जातो. कणकेचा दिवा बनवताना कणकेमध्ये मीठ घालायचं नाही, थोडीशी हळद घातली तरी चालेल आणि याचा घट्ट गोळा बनवून याचा पंतीच्या आकाराचा दिवा बनवायचा आहे. त्यामध्ये तुम्हाला दुहेरी कापसाची वात लावायची आहे, त्यात शुद्ध गाईचं तूप तुम्हाला घालायचं आहे आणि यानंतर हा दिवा तुम्हाला प्रज्वलित करायचा आहे. आता हा प्रज्वलित केलेला दिवा तुम्हाला घरामध्ये तुमच्या वास्तूमध्ये जी ईशान्य दिशा असेल त्या दिशेला तोंड करून लावायचा आहे. उत्तर दिशा आणि पूर्व दिशा यांचा मधला कोपरा म्हणजे ईशान्य दिशा. बघा, पूर्व दिशा आणि उत्तर दिशा यांच्यामधला जो कोपरा असतो तो ईशान्य दिशेचा कोपरा असतो. या दिशेला आपल्याला हा दिवा प्रज्वलित करायचा आहे. जर तुम्ही इतर ठिकाणी दिवा लावला तरीही तुम्हाला त्या दिव्याची वात ईशान्य दिशेलाच करायची आहे. जर का तुमचं देवघर हे ईशान्य दिशेला असेल तर तुम्हाला त्या कोपऱ्यात हा दिवा लावायचा आहे आणि याचं मुख देखील आपल्याला ईशान्य दिशेकडे करायचं आहे. आपल्या वास्तुशास्त्रानुसार ईशान्य दिशा ही पवित्र मानली जाते. या दिशेला देवतांचा देवतांचा वास असतो, त्यांचं स्थान असतं असं मानलं जातं. आपण सर्वपित्री अमावस्येच्या दिवशी पितरांची पूजा करून त्यांचे स्मरण करून असा दिवा घरामध्ये ईशान्य दिशेला लावावा. यामुळे घरात सकारात्मकता टिकून राहते आणि सुख समृद्धी नांदते. यामुळे घरामध्ये पैसा येऊ लागतो आणि आर्थिक स्थिती ही आपली मजबूत व्हायला सुरुवात होते. दिवा हा डायरेक्ट खाली जमिनीवरती न लावता एक प्लेट घ्यायची आहे, त्यामध्ये थोडे तांदूळ ठेवायचे आहे आणि त्यावर आपल्याला हा दिवा ठेवायचा आहे. प्लेटमध्ये तुम्ही थोडे तांदूळ ठेवा किंवा फुलांच्या पाकळ्या ठेवल्या तरी चालेल.
दिवा लावल्यानंतर माता लक्ष्मीला, आपल्या पितरांना तुम्हाला स्मरण करायचं आहे. या दिवशी पितरांना स्मरून असा दिवा प्रज्वलित केल्याने आपल्यावर पितरांचे भरभरून आशीर्वाद राहतात, आशीर्वाद मिळतात आणि आपल्या घराची भरभराट होण्यासाठी तुम्हाला मनोभावे आपल्या पितरांना, माता लक्ष्मीला प्रार्थना करायची आहे. जर तुम्ही हा दिवा कणकेचा घेतलेला असेल तर तो दिवा तुम्हाला दुसऱ्या दिवशी उचलून एखाद्या मोठ्या झाडाखाली नेऊन ठेवायचा आहे. तिथे येणारे पक्षी, कीटक, मुंग्या तो दिवा येऊन खाऊन जातील. यानंतर पुढचा दिवा आपल्याला संध्याकाळी लावायचा आहे. संध्याकाळी सहा वाजेनंतर तुम्ही हा दिवा बारा वाजेपर्यंत कधीही लावू शकतात. यासाठी आपल्याला कणकेचाच एक दिवा घ्यायचा आहे किंवा मातीचा दिवा तुम्ही घेतला तरी चालेल, परंतु शक्यतो कणकेचा दिवा तुम्हाला घ्यायचा आहे. या दिव्यामध्ये आपल्याला वात लावायची आहे. शक्य झाल्यास काळ्या धागाची वात लावा. ही वात त्या दिव्यामध्ये लावायची आहे. यानंतर या दिव्यामध्ये आपल्याला मोहरीचं किंवा तिळाचं तेल घालायचं आहे. मोहरीचं किंवा तिळाचं तेल नसेल तर तुमच्याकडे जे तेल असेल ते तेल तुम्ही ह्या दिव्यामध्ये घालायचं आहे. जर का तुम्ही साधं तेल घेतलं असेल तर त्यात थोडेसे काळे तीळ टाकायचे आहे. त्यानंतर प्लेट तुम्हाला घ्यायची आहे. प्लेटमध्ये मूठभर तांदूळ टाकायचे आहे आणि त्या तांदळावरती हा दिवा तुम्हाला ठेवायचा आहे. त्याचबरोबर आपल्याला एक ग्लास भरून पाणी घ्यायचं आहे आणि यानंतर आपल्याला हा दिवा आणि हे ग्लासभर पाणी आपल्या घरामध्येच दक्षिण दिशेला तुम्हाला तोंड करून ठेवायचे आहे. म्हणजेच दक्षिण दिशेला तुम्हाला दिव्याची वात करून दिवा लावायचा आहे. आता सर्वांनाच माहिती आहे की दक्षिण दिशा ही पितरांची दिशा मानली जाते. या दिवशी आपले पितृ आपल्या वंशांना म्हणजे आपल्या मुलाबाळांना आशीर्वाद देऊन पुन्हा ते त्यांच्या पितृलोकांमध्ये जात असतात. जेव्हा पितृ जातात तेव्हा त्यांच्या वाटेमधला अंधार हा दूर व्हावा आणि आपल्याही आयुष्यातला अंधार दूर व्हावा आणि पितृ हे आपल्यावरती प्रसन्न व्हावे म्हणून असा एक दिवा आपल्याला घरामध्ये आपल्या पितरांच्या नावाने प्रज्वलित करायचा आहे.